शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा ढोंगसागाळी येथे दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हिंदी दिवसानिमित्त निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, ज्यात विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग आणि भाषेच्या महत्त्वाबद्दल जागृती करण्यात आली. हिंदी दिवस दरवर्षी चौदा सप्टेंबरला साजरा केला जातो, ज्यामागे हिंदी भाषेच्या प्रचार प्रसाराचा आणि संवर्धनाचा मुख्य हेतू असतो. शाळेत या निमित्ताने विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा घेण्यात आली, ज्यामुळे त्यांच्या लिखाण कौशल्यात वाढ झाली आणि भाषेचे ज्ञान समृद्ध झाले. स्पर्धेचे आयोजन आणि सहभाग. निबंध विषय: हिंदी, राष्ट्रीय एकता आणि संस्कृतीचे प्रतीक. सहभागी विद्यार्थी: प्राथमिक व माध्यमिक वर्गातील बहुसंख्य विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. स्पर्धेचा उद्देश: विद्यार्थ्यांमध्ये हिंदीचे महत्त्व, इतिहास आणि सांस्कृतिक योगदान याबद्दल जागृती करणे. शाळेच्या शिक्षकांनी मुलांना मार्गदर्शन केले, तसेच निवडक शिक्षकांनी व शिक्षणशास्त्र महाविद्यालय, नवापूर येथील बी. एड. चे छात्राध्यापक यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले. स्पर्धेची रूपरेषा. विद्यार्थ्यांनी पाचशे शब्दांमध्ये निबंध सादर केला. निबंधातून हिंदी भाषेचा ऐतिहासिक प्रवास, आधुनिक काळातील स्थान आणि जागतिक स्वीकार यावर भर देण्यात आला. सर्व निबंधाची शैक्षणिक समितीने तपासणी केली. विजेत्यांचा सत्कार व पारितोषिक वितरण. उत्कृष्ट निबंध लिहिणाऱ्या विद्यार्थ्यांचा शाळेच्या मुख्याध्यापकांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पारितोषिक म्हणून.